एक वाटी बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून आणि अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. अर्धी वाटी फ्राय केलेला कांदा म्हणजे बरिस्ता घेतलेला आहे. एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. हिरवे वटाणे, फ्लावर, गाजर, शिमला, पनीर, पुदिना बारीक कट करून घेतलेला आहे. एक छोटा बटाटा, दोन हिरव्या मिरच्या, त्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकतात. आणि आपण भाजून घेतलेला मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. मसाल्यासाठी एक मोठा चमचा धने, एक मसाला इलायची, चार हिरवे इलायची, चार ते पाच लवंग, काळी मिरी, दोन इंच दालचिनी, छोटासा दगडफूल, चक्रीफूलचे दोन तुकडे, जावित्री एक छोटा तुकडा. हा आपला छोट्या प्रमाणातला बिर्याणी मसाला आहे. शंभर ग्राम वजनाचा बिर्याणी मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. आपल्याला हा मसाला गरम करून घ्यायचा आहे, भाजायचा नाही आहे, फक्त गरम करायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता मसाला आपल्याला थोडा गार करून मग याची पावडर बनवून घ्यायची आहे. मलाई दही आहे, याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला भाज्यांना व्यवस्थित मॅरिनेट करता येईल. दही आपण छान फेटून घेतलेला आहे. आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. फेटून घेतलेली दही घेतलेली आहे, ही छोटी एक वाटी दही आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिर्च अर्धा चमचा, बिर्याणी मसाला अर्धा टाकणार आहोत, बाकीचा आपण वरून टाकणार आहोत म्हणून पुरवून ठेवला आहे. भाज्या घेऊयात. बटाटे, हिरवी मिरची, हिरवे बटाणे, फ्लावर, गाजर, शिमला मिरची, थोडे काजू. काजू ऑप्शनल आहेत, आवडले तर टाका. बारीक चिरून घेतलेला पुदिना टाकलेला आहे. पनीरसुद्धा टाकून घेणार आहोत आणि फ्राय केलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पंधरा ते वीस मिनिटं हे मॅरिनेट व्हायला ठेवूया. अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेऊया. मॅरिनेट करून पंधरा मिनिटं झालेले आहेत. अर्धा तास तांदूळ भिजून झालेले आहे आणि आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण बिर्याणी बनवायला घेऊया. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालंय. आपण शहाजिरं घेतलेला आहे, तेजपत्ते, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला आहे. याला थोडा फ्राय करून घेऊया. कांदा छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण टमाटे सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टमाटे लवकर सॉफ्ट होतील. अद्रक लसूणची पेस्ट हे पण छान आपण परतून घेऊया. हिंग हिंग टाकून घेतलेला आहे. आता आपण मॅरिनेट केलेले व्हेजिटेबल्स टाकून घेऊया. सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
मसाले सगळे छान मिक्स झालेले आहेत, छान सुगंध सुटला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यात भिजवलेले तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदूळ टाकून घेतलेला आहे. याला पण छान मसाल्यांमध्ये आणि भाज्यांमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तांदूळ भिजवलेला आहे म्हणून तो नरम झालेला असतो, जास्त परतला तर तो तुटतो, त्यामुळे परतताना तिने फोल्ड करतो त्या पद्धतीनेच आपल्याला परतायचा आहे. आताच आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत, नंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी कुकरमध्ये लावला तर एक वाटीला दीड वाटी पाणी टाकायचं आहे आणि जर कढईत लावला तर एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी टाकायचं आहे. मी अजून एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. पाणी थोडं कमी झालेलं आहे. आता आपण उरलेला थोडासा मसाला टाकून घेणार आहोत, त्याच्याने आपल्या बिर्याणीला छान सुगंध येतो. याला छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला आणि मीठ वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. पाच मिनिटं आणखी आपण याला शिजवून घेणार आहोत. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे, तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता. यात आपल्याला पनीर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे गार्निशिंगसाठी. मिनटं झालेले आहेत. आता आपण थोडंसं तूप टाकून आणखीन पाच मिनटं आपण याला वाफ देणार आहोत. गॅस बंद करून तूप टाकून मी आणखी पाच मिनटं वाफ येऊ देणार आहे. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. बिर्याणीला छान वाफ आलेली आहे. आता आपण गार्निश करून घेऊया. बनवा, खा आणि खुश रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.